तर मित्र हो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे निलाव हे 12 वाजता होणार आहेत, कारण आज सोलापूर बाजार समितीमध्ये राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन मार्केट यार्ड या माथाडी कामगारांनी बिहार बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यासंदर्भात या ठिकाणी धरणे आंदोलन एक तासासाठी केलेलं आहे. त्यामुळं आज सोलापूर बाजार समितीमधील निलाव हा 1 ते 1.5 तासानं उशिरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर आपण
लक्ष्मी या साईडला कसं फोटो कसे?
मुख्य अधिकारी म्हणून सचिव साहेब व प्रशासन मॅडम नसल्या कारणाने आपल्या बाजार समितीचे प्रमुख व्यक्ती म्हणून माननीय अतुलजी रजपूत साहेब यांनी आजचं निवेदन स्वीकारलेलं आहे. तर आपला उद्देश एकच आहे की शासनामार्फत शासनाला जाग आणून देणं हेच आपलं आजच्या मोर्चाचं हेतू होता. आणि सर्वांनी कुठेही गालबोट न लागता कायद्याच्या चौकटीमध्ये आपला आंदोलन यशस्वी केल्याबद्दल मी सर्व कामगारांचे मनापासून आभार मानतो. ॲक्ट रद्द झाला पाहिजे. महाबोधी विहारावर जे 1949 साली कुणाला विश्वासात न घेता तिथल्या बिहार सरकारनं जे मनमानी कारभार करून इतरांच्या ताब्यामध्ये सत्ता दिली, बौद्धांचं मंदिर बौद्धांच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे, तर शासनाने कुठल्याही प्रकारची यामध्ये दखल घेतलेली नाही. आज 42-43 दिवस झाले, बौद्ध भिक्खू आपल्या बौद्ध मंदिर मुक्तीसाठी मागील 42 ते 43 दिवसापासून ऊन ताण न बघता आज 42-43% सेल्सिअसमध्ये ऊन आहे. अशा कडक उन्हामध्ये या समाज आणि बौद्ध मंदिर मुक्तीसाठी आपल्या बौद्ध भिक्खूंनी जे आंदोलन उभं केलं आहे बिहारमध्ये, ज्या ज्ञानबोधी विहाराची मुक्ती आंदोलनासाठी जे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे ते मिळत नसल्या कारणाने आज संपूर्ण भारताच्या बाहेरचे अमेरिका, जपान, चीन अशा मोठमोठ्या देशातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. तर बौद्ध मुक्ती आंदोलन हे महाबोधी विहाराची मुक्ती होऊन बौद्धांच्या ताब्यामध्ये त्यांचं नेतृत्व यावं यासाठी आजचा हे आंदोलन आहे. तर आज आमच्या सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकात आणि भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाची बाजार समिती, या बाजार समितीमध्ये वारंवार आम्हाला कर्मचारी व प्रशासन, बाजार समिती प्रशासनाने वेळोवेळी आम्हाला सहकार्य दिलेलं आहे. आज मॅडम नसल्या कारणानं आपल्या बाजार समितीचे मुख्य अधिकारी म्हणून अतुलजी राजपूत यांना कामगारांच्या उपस्थितीमध्ये आजचं निवेदन देऊन आज महाबोधी विहाराचं आंदोलन समाप्त करतो. नमस्कार. जय हिंद.